आज आपण मुंबई कुलाबा विधानसभेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणचे काँग्रेसचे माजी नगरसेवक पूरन दोशी आहेत. त्यांचा विषय काय आहे, आपण प्रत्यक्षात त्यांच्याशी आपण चर्चा करूया की नक्की त्यांचा विषय काय आहे. साहेब, आपला विषय काय आहे नक्की?
हे एकशे पाच कोटीच्या नव्हे, एकशे पाच कोटीचा भ्रष्टाचार उघडण्यात आलाय. एकूण इकडे गेल्या आठ वर्षात कमीत कमी आठ हजार कोटीचा भ्रष्टाचार झालाय. इकडे लोकांची कामं केलेली नाहीयेत, नुसतं कॉन्ट्रॅक्ट पास झालेत. एकच जाग्याचे चार चार वेळ कॉन्ट्रॅक्ट पास केलेत. एकच समूह आहे, विशेष पॉलिटिकल ग्रुप आहेत, त्यांचे कार्यकर्त्यांना कॉन्ट्रॅक्ट आणि टेंडर दिले जातात विदाऊट फॉलोइंग एनी प्रोसिजर. जितके शौचालय आहेत ते सुद्धा त्याने दिले जातात. शौचालय मेंटेन करायचा खर्च स्वस्ताचा असायला पाहिजे, ते मेंटेन महानगरपालिकाच्या निधीने होतो. म्हणजे इकडे एक पॉलिटिकल पार्टी जे आहे, जे निवडून आले लोक आहेत, त्या पॉलिटिकल पार्टीचे कार्यकर्त्याच्या घर चालवायचा काम हे महानगरपालिका करते, जे महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सोडत नाहीये आणि ह्या लोकांचे घर चालवतात आहेत, यांच्या म्हणण्यावर कॉन्ट्रॅक्ट देतात आहेत, यांच्या म्हणण्यावर नाही करायचे ते काम चार वेळ करतात आहेत. या रीतीने चाललंय. आणि माझं तर हे म्हणणं आहे की कितीतरी काम झालेलंच नाहीये. जर गेल्या आठ वर्षाचा ऑडिट केला तर आठ हजार कोटीपेक्षा जास्तचा भ्रष्टाचार निघून येईल. याच्यामुळे याच्यामध्ये महानगरपालिकाच्या कमिशनरनी पूर्ण ए वॉर्डचा स्टाफ आहे, पूर्ण ए वॉर्ड स्टाफची इन्क्वायरी लावली पाहिजे, त्यांची संपत्तीची इन्क्वायरी केली पाहिजे आणि त्यांच्या स्टेटमेंटमध्ये कोणाच्या प्रेशरमध्ये हे सर्व कामं झाली त्यांचे नाव रेकॉर्डवर आणले पाहिजे आणि लोकांना कळलं पाहिजे की कोणते नेते आहेत ज्यांच्या प्रश्न प्रेशरमध्ये येऊन या अधिकारी वर्गाने नाही इच्छा असो की नसो हस्ताक्षर केलेले आहेत.
बरं.
तर ही पूर्ण रीत अशी आहे.
हे होते रोखठोक आपल्या अ, सोबत अ, पूरन दोशी.